नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कधीकधी आयुष्यात सर्व काही असूनही मन शांत नसतं, कारण दुःख बाहेर नसतं, ते मनात साठलेलं असतं. आपण हसतो, बोलतो, जगतो, पण मन मात्र आतून खूप काही सहन करत असतं. या धावपळीच्या जगात क्षणभर थांबून स्वतःच्या मनाशी बोलणं फार मोठं गरजेचं आहे. आजचे हे सुविचार शब्द नसून मनाला आधार देणारे अनुभव आहेत, जे तुमच्या मनाला स्पर्श करतील आणि कदाचित तुमच्या आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी बदलून टाकतील. कधीकधी आयुष्य आपल्याला तोडण्यासाठी नाही, तर आपल्याला मजबूत बनवण्यासाठी कठीण होतं. आयुष्य प्रत्येकालाच काही ना काही शिकवत असतं, पण शिकवण समजून घेणं इतकी शांतता आपल्या मनात असावी लागते. आपण अनेकदा विचार करतो, माझ्याच आयुष्यात इतकं सगळं का घडतं? पण खरं तर हे सगळं आपल्याला तोडण्यासाठी नाही, तर अधिक समजूतदार बनवण्यासाठी असतं. कधीकधी मन खूप थकतं, कोणाला काही न सांगता आतूनच सगळं सहन करत राहतं आणि तेव्हा आपल्याला जाणवतं की सर्वात मोठी गरज समजून घेणाऱ्या माणसाची नाही, तर स्वतःशी प्रामाणिक राहण्याची असते. आयुष्यात प्रत्येक जखम वाईट नसते. काही जखमा आपल्याला अधिक मजबूत करतात, तर काही जखमा आपल्याला शांत राहायला शिकवतात. सुख हे मोठ्या गोष्टीत नसतं, ते लहान लहान क्षणात दडलेलं असतं. एखादं समाधानाचं हास्य, मनापासून मिळालेली शांत झोप आणि स्वतःबद्दल वाटणारा अभिमान हेच खरं सुख असतं. आपण सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण स्वतःला खुश ठेवायला विसरतो. लक्षात ठेवा, तुमचं मन शांत असेल तर जग कितीही गोंधळलेलं असलं तरी तुम्ही स्थिर राहू शकता. ज्याने मन जिंकलं त्याने आयुष्य जिंकले आणि ज्याने स्वतःला समजून घेतलं त्याला कोणाच्याही मान्यतेची गरज उरत नाही. आयुष्यात आपल्याला जे जे मिळतं ते ते नेहमी आपल्या अपेक्षेप्रमाणेच नसतं, पण ते नेहमी आपल्या गरजेनुसार असतं. हे समजायला वेळ लागतो आणि ती वेळच आपल्याला मजबूत बनवते.
आपण अनेकदा लोकांकडून समजून घेण्याची अपेक्षा करतो, पण प्रत्येकालाच आपली लढाई असते. म्हणूनच काही वेळा एकटेपणात मिळणारी शांतता हजार शब्दांपेक्षा अधिक बोलकी असते. कधीकधी भूतकाळ खूप त्रास देतो. आठवणी दुखावतात आणि मन मागे ओढतात. पण लक्षात ठेवा, भूतकाळ बदलता येत नाही, पण त्यातून शिकून पुढे नक्की जाता येते. आपण ज्या गोष्टी बदलू शकत नाही त्यांचा राग मनात ठेवणं हे स्वतःलाच दुखवणं असतं. स्वीकार करणं म्हणजे हार मानणं नाही. स्वीकार करणे म्हणजे मनाला शांत करणे. शांत राहणं म्हणजे कमजोरी नाही, ती एक मोठी ताकद आहे. कारण शांत माणूस योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. आयुष्य सुंदर आहे, फक्त पाहण्याची नजर हवी. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो, फक्त त्या ओळखण्याच्या भान हवं. लक्षात ठेवा, सुख शोधायला बाहेर जावं लागत नाही, ते शांत मनातच सापडतं. जे घडलंय ते स्वीकारा, जे मिळाले त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि जे मिळालं नाही त्यासाठी स्वतःला दोष देऊ नका. म्हणून मन शांत ठेवलं तर परिस्थिती आपोआप सोपी वाटू लागते आणि आयुष्याचा प्रत्येक क्षण थोडा अधिक सुंदर वाटू लागतो. जर हे विचार तुमच्या मनाला थोडासाही स्पर्श करून गेले असतील तर ते कुणासोबत नक्की शेअर करा, कारण कधीकधी एक साधा विचारही कोणाचं आयुष्य बदलू शकतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.